रस्त्यावरची लढाई लोकशाही मार्गानं आणि अहिंसक पद्धतीनं लढणं म्हणजे आणि संविधानाच्या चौकटीत राहून लढणं हे गरजेचं आहे. कारण महात्मा गांधींनी संविधानाला धोका आहे का, तर संविधानाला असा घसरट असा नक्कीच धोका आहे, परंतु ते संविधानाचा वापर करूनच सत्तेवर आलेत ना. चुना लावणारा आयोग, आता काय ह्या आयोगाबद्दल मग जनसामान्यात जर अशी प्रतिकार चुना लावतोय, बोंबला आता काय बोंबलायचंय. मुंबईच्या निवडणुकीचा निकाल जर मी सांगायचं म्हटलं तर ठाकरेंना हे चुना लावल्याशिवाय चुना आयोग राहणार नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बिहारच्या निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. निकाल लागून 2 दिवस झालेले आहेत आणि भाजपला बंपर असं यश मिळालेलं आहे. जसं महाराष्ट्रात बंपर यश मिळालं होतं तसंच यश तिकडेही मिळालेलं आहे आणि म्हणजे लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्या निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगाने मी ज्येष्ठ पत्रकार विजय मांडके सरांशी चर्चा करणार आहे. तर मांडके सर, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार
सर. तुम्ही ह्या बिहारच्या निवडणुकांच्या निकालाकडे कसं बघता?
लोकशाही पद्धतीनं निवडून आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारनं सगळ्या प्रशासन यंत्रणेवर कब्जा मिळवलेला आहे आणि लोकशाहीचाच गळा घोटण्याचं काम लोकशाहीच्या पद्धतीनं निवडून येऊन त्या सगळ्या संस्थांचा वापर आपल्या ह्याच्यासाठी करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळं सकाळीच मला या संदर्भात ज्येष्ठ संशोधक, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर यांचा एक मेसेज आला आणि ते त्या मेसेजमध्ये व्हॉट्सअपला एक मेसेज आलाय आणि त्यांनी त्याच्यावर निवडणुकीच्या अनुषंगानं एक प्रतिक्रिया व्यक्त केलेली ती मी मुद्दा आपल्या प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की ते असं म्हणले की मी लोकसभा निवडणुकीच्या वेळेलाच असं सांगत होतो की मोरा त्याच्या अगोदरपासूनच असं सांगत होतो की ही वोट चोरी तर आहेच, परंतु वोट चोरी बरोबरच ही EVM hack करण्याचं जे पद्धत आहे ती EVM hack करण्याची पद्धत ही तर चांगल्या पद्धतीनं रुजवलेली आहे भारतात आता सध्या गेल्या काही वर्षात आहे आणि त्याचं प्रत्यंतर हे बिहारचं निवडणुकीचा निकाल हे त्यांनी म्हणलेलं आहे. मतचोरीबद्दल त्यांचं काही आक्षेप नाही, म्हणजे आक्षेप आहेच, परंतु तो त्याच्यावर काही जोर देत नाही, पण EVM मुळे हे होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी त्यांनी पुष्टी अशी दिलेली आहे की जर आपण खाली बसून एखाद्या लॅबमध्ये बसून वरती अण्वस्त्रावर नियंत्रण करू शकतो, तर कुठल्याही खोलीत बसून EVM hack करू शकतो आणि EVM मशीनमधनं बदल करू शकतो. हे शास्त्रज्ञ असलेल्या आणि ज्यांच्या नावावर पेटंट आहेत, काही पेटंट सुद्धा आहेत त्यांच्या नावावर, अशा डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर यांचं म्हणणं आहे आणि ते त्या मतावर ठाम आहेत. त्यामुळं मी ते मुद्दामच सुरुवातीला का सांगितलं तर मी माझ्या पदरचं काही सांगत नाही, तर असे ज्येष्ठ संशोधक असतील, निरंजन टकल्यांसारखे छातीठोकपणे बेधडकपणे बोलणारे आणि अभ्यासपूर्ण बोलणारे पत्रकार असतील, रवीश कुमार चौधरींसारखे पत्रकार असतील, राजकारणी असतील, हे सगळे अगदी राहुल गांधींनी दुबार मतं असलेली, तिबार मतं असलेली एकाच ठिकाणी म्हणजे आयुक्त कार्यामध्ये आपली चर्चा झाली त्या वेळेला आपण म्हणलो होतं की अगदी स्वच्छतागृहातल्या ह्याच्यावर सुद्धा मतदार नोंदणी केलेली आहे, मतदारांची नावं आहेत. अशा पद्धतीचं बिहारचं राजकारण हे आहे. आणि बिहारच्या राजकारणात तुम्हाला मी सांगतो की मतचोरी तर आहेच, परंतु ह्या सगळ्या निवडणुकीत यश मिळवण्यामागं निवडणूक आयोगच ह्यांना मदत करतोय अशी एक शक्यता नाकारता येत नाही.
अच्छा,
कारण निवडणूक आयोगाला त्याच्या पुढे काही बोलायचं कामच नाही असं दिसतं एकूण. ते कोणाला प्रश्न केलेल्यांना उत्तर देत नाही आणि प्रश्न विचारले तर काय बोलत नाही, त्याच्या प्रश्नाची उत्तरं दुसरेच देतात. निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं भाजप देतं.
<laughs>
हे आपलं वास्तव आहे. म्हणजे मी काय त्या भाजपच्या कोणाला याबद्दल, कारण त्यांचं कामच आहे ते, त्यांना सत्तेवर राहायचं म्हटल्यानंतर त्यांनी ते केलंच पाहिजे, मतचोरी केली पाहिजे, EVM hack केलं पाहिजे, म्हणूनच ते सत्तेवर आहेत. आणि राहुल गांधी काय आणखीन कोणी दुसरा कोणी आला तरी नजीकच्या काळात त्यांना हे भेदणं फारच कठीण आहे, भेदणं फारच विरोधकांना कठीण आहे. कारण एक तर बिहारच्या निवडणुकीत म्हणजे अधिकृतपणे पूर्वीच्या काळी मताला पैसे वाटले जायचे असं म्हणायचे, मत देण्यासाठी पैसे, हे अधिकृतपणे सरकारतर्फे सरकारी तिजोरीतलेच पैसे देत आहेत. म्हणजे 10-10 हजार रुपये महिलांना देणं हे म्हणजे मतांसाठी नाही, सरकारतर्फे सरकारच्या तिजोरीतले पैसे अधिकृतपणे मताला दिले गेलेले आहेत.
10,000 रुपये जे दिले ते.
हे कुठल्याही अगदी अडाणी माणसाला कळल्याशिवाय राहत नाही किंवा कळणार नाही असं नाही. ही एकूणच फ्रॉड आहे. आणि ही निवडणुकीचा विजय थम्पिंग मेजॉरिटीने ते निवडून आले. लोकशाहीच्या दृष्टीनं ते निवडून आलेत, विधानसभेत ते बहुमताने आहेत, तुम्ही म्हणल्या त्याप्रमाणे अगदी थम्पिंग मेजॉरिटीने आहेत. विरोधकांना पाहिजे त्या अपेक्षेप्रमाणे, म्हणजे काँग्रेसला अपेक्षेप्रमाणे नाही, राजदला अपेक्षेप्रमाणे नाही, त्यांनी त्यांच्या रॅलीज इतक्या मोठ्या होत्या की आता सत्ता उलटी पालथ झाली अशा पद्धतीच्या रॅली तेजस्वी यादव, राहुल गांधी यांच्या होत्या. परंतु काय मिरॅकल झालं ते बघा तुम्ही, मतचोरी का EVM hack.
हो, काँग्रेसला 4-5 जागा आणि यांना 27 जागा, म्हणजे आश्चर्यच आहे.
हा, यात आणखी म्हणजे हे आश्चर्य नाही तर जगातलं आश्चर्य आहे, म्हणजे भारतातलं नाही, बिहारमधलं नाही, जगातलं आश्चर्य आहे की या पद्धतीनं असं मीडियाला आपलंसं करणं, मीडिया म्हणजे त्याला काय म्हणतात, मीडियाचा सर्वे, मतांचा ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल, हे सगळं मॅनिप्युलेट केल्यासारखंच होतं ते.
हा हा ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल. बरोबर.
आणि बिहारचं राजकारण इतकं काय हे नाही, कारण मागच्या नितीश कुमार ज्या वेळेला भाजपच्या विरोधात गेले आणि त्यावेळेला नितीश कुमारांनी, लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमारांनी भाजपला धडा शिकवलेला आहे.
हो.
हा इतिहास आहे. हा इतिहास असताना असं होणंच शक्य नाही असं वाटत असताना सुद्धा असं झालं नाही. याच्या मागं हे EVM hack किंवा EVM मधनं मतचोरी हे असू शकतं आणि EVM मध्ये हेराफेरी हे होऊ शकते, हे तितकंच खरं आहे असं मला वाटतंय.
हा. सर, हे जे तुम्ही आता म्हणताय की लोकशाहीच्या मार्गाने लोकशाहीचा गळा घोटून हे निवडून आलेले आहेत, मग सर आपल्या लोकशाहीचं काय होणार, आपल्या संविधानाचं काय होणार, जे असंच होत राहिलं तर?
बघा ना तुम्ही, ते म्हणजे त्यांचे विरोधक असतील, संविधान हटवणार, संविधान बदलणार असं बरेच विरोधक भाजपच्या बद्दल म्हणतात, म्हणत आलेले आहेत. परंतु ते काही संविधान बदलत नाहीत, कारण संविधानाचा वापर करूनच ते सत्तेवर बसलेले आहेत,
हा हा संविधानाचा वापर करून सत्तेवर बसायचं आणि संविधानाची वाट लावायची.
संविधानाचा वापर करूनच, कायद्याचा वापर करूनच चळवळी मोडणार आहेत. कारण जनसुरक्षा कायदा आणला, अभिव्यक्ती स्वातंत्र्य गदा आणली, काश्मीरमधलं 370 कलम रद्द करताना अगदी फारुख अब्दुल्ला काय कुठला तिथला एकही राजकीय पक्ष विरोधी जो आहे त्याचे नेते एकही सोडलं नाही की ज्याला स्थानबद्ध केलं नाही. अजून सुद्धा बरेच जण स्थानबद्ध आहेत.
सोनम.
वांगचुक आता अलीकडे टाकले जेलमध्ये.
वांगचुक आता बोलायला लागले तर त्यांना सुद्धा स्थानबद्ध करून ठेवलेलं आहे.
हो.
अहो, आत्ता नंदुरबारमध्ये आदिवासी समाजात अगदी आत्ता रिसेंटची गोष्ट आहे, नंदुरबारमध्ये 4 आदिवासी कार्यकर्त्यांना, तरुण पोरं आहेत, 4 आदिवासी कार्यकर्ते आहेत, ज्यांना जे आता विजयकुमार गावित जे आता तिथले मंत्री आहेत, भाजपमध्ये गेलेत, राष्ट्रवादी भाजप पुन्हा राष्ट्रवादी पुन्हा भाजप अशा पद्धतीने जे सारखे हिना गावित भाजपत जाते तर कधी इकडे येते कधी तिकडे जाते, बाप लेकाचं ते बाप लेकीचं असंच चाललेलं आहे, इकडनं तिकडं तिकडनं इकडं.
विजयकुमार गावित.
तर त्यांच्या सांगण्यावरून आता जे नवीन कायदा आहे त्यानुसार 4 जणांना आत टाकलं होतं, 4 तरुणांना.
बर.
तर स्वाक्षरी मोहीम, उपोषण करून परत मोर्चे काढून काय व्हायना म्हणून शेवटी त्यांनी स्वाक्षरी मोहीम गावोगावी करायला सुरुवात केली आणि त्याचा पडसाद म्हणून त्यांना आता पर्सनल बॉन्डवर सोडलेलं आहे. म्हणजे इतकं नंदुरबारमध्ये सुद्धा जर आपण जर रेटलं नाही तर ते मात्र त्याचा फार नंगा त्याला काय चेंदा मेंदाच करतील.
बर. हो.
कारण रेटलं, जागृत झालं, जागृत होऊन जर त्याला शह दिला तर मात्र ते ऐकतायत असं दिसतंय.
हो. हो.
परंतु
आपल्याकडे फलटण मान खटावलं तेच चालू आहे.
तेच चालू आहे. राजकीय गुंडगिरी, राजकीय दहशतवाद हाच चालू आहे. आणि हा दहशतवाद कधी मिटेल तर त्याला पर्याय त्याच ताकदीनं पाहिजे.
बरोबर.
राजकीयचं उत्तर रस्त्यावर येऊनच द्यावं लागणार आहे.
बरोबर.
त्याला फक्त कायदा आणणं हे ते असं नाही, तर रस्त्यावरची लढाई लढणं हे त्याला म्हणजे उत्तर आहे. आणि रस्त्यावरची लढाई लोकशाही मार्गानं आणि अहिंसक पद्धतीनं लढणं म्हणजे आणि संविधानाच्या चौकटीत राहून लढणं हे गरजेचं आहे. कारण महात्मा गांधींनी सुद्धा इंग्रजांसारख्या बलाढ्य शत्रू राष्ट्राला सुद्धा नमवलेलं आहे. कशाने? अहिंसक मार्गानं, सत्याग्रहाच्या मार्गानं. त्यामुळं हे निगरगट्ट जरी असले तरी आपण जर रस्त्यावर तितक्याच दमदार पद्धतीनं उतरलो चौकटीत राहून संविधानाच्या, तर मात्र त्यांना ते अवघड जातं. हे कुठलंही तुम्ही कारण समजून घ्या, त्यानुसार होते असं मला वाटतं. त्यामुळं संविधानाला धोका आहे का, तर संविधानाला असा घसरट असा नक्कीच धोका आहे, परंतु ते संविधानाचा वापर करूनच सत्तेवर आलेत ना.
बरोबर.
त्यामुळे त्यांना संविधानाचा कसा वापर करायचा आणि शत्रूवर कसं त्याचं शस्त्र उलटवायचं संविधानाच्या मार्गाने हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते संविधान बदलतील, संविधानाची चौकट मोडतील, ह्याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही.
हो.
कारण ते संविधानाचा वापर करूनच आलेले आहेत निवडून.
बरोबर.
सर, आता हे भाजप आणि निवडणूक आयोग हातात हात घेऊन निवडणूक आयोजित करतायत असं दिसतंय. तर ह्या बिहारच्या अगोदर आपलं महाराष्ट्राचं इलेक्शन झालं, असंच झालं होतं. आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शन आलेलं आहे. सध्या प्रचारही सुरू झालेले आहेत, आचारसंहिता लागू झालेल्या आहेत नगर पंचायत आणि नगर परिषदांचं, आणि त्यानंतर महापालिकांचं, विशेषतः मुंबई पुण्यासारख्या बलाढ्य महापालिका ज्या आहेत त्यांचंही इलेक्शन येईल. सर, तिथं कसं होईल?
काय आहे, एक तर कोर्ट हे निपक्षपातीपणे काम करत नाही. कोर्टाला म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रातल्या मतचोरीच्या अनुषंगानं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे ते हायकोर्टात गेलते, तर कोर्टाने त्यांना हे केलं की तुम्ही आमचा वेळ कशाला वाया घालवताय.
अच्छा,
कोर्टानेच त्यांना म्हटलं की तुम्ही आमचा वेळ वाया घालताय, तुम्हाला दंड का करू नये. म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांसारख्या नावाजलेल्या एका ज्येष्ठ असलेल्या माजी खासदार असलेल्या आणि कायद्याचा चांगला अभ्यास असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू असलेल्या जर नेत्याला अशा पद्धतीनं कोर्टाचं प्रतिक्रिया ऐकावी लागत असेल तर सर्वसामान्य माणसांनी कोर्टाकडनं काय अपेक्षा करायची? आणि चुनाव काय चुनाव आयोग, त्याला चुना लावण्याचाच आयोग आहे तो, अशी एखादी प्रतिक्रिया दिलेली आहे.
चुना आयोग होय,
सन्माननीय माजी IPS अधिकारी सुरेश खोपडे यांनी कालच एक पोस्ट टाकलेली आहे, चू डॅश नाव आयोग, आणि एकाने दुसऱ्या एका पत्रकाराने ज्येष्ठ टाकलेले चुना लावणारा आयोग. आता काय ह्या आयोगाबद्दल मग जनसामान्यात जर अशी प्रतिक्रिया, चुना लावतोय बोंबला, आता काय बोंबलायचं ते. त्यामुळे ह्या चुनाव आयोगाबद्दल, हे चुनाव आयोग हे भाजपच्या हातातलं बाहुलं आहे. आणि हे बाहुलं म्हणजे आता मी हे बोलतोय ते माझ्यावर सुद्धा कारवाई करू शकतात.
हो, करू शकतात. मी तर <laughs> जेलमध्ये जाऊन आलो.
हा, तुम्ही जेलमध्ये जाऊन आलाय, आम्ही काठावर असू, पण आहे तर त्याला काय, पण लोकशाही पद्धतीने शेवटी, कारण एक तर चुनाव आयोगात जे विरोधकांचं म्हणणं होतं की सर्वोच्च न्यायालयाचा एखादा न्यायाधीश सिटिंग त्या ह्याच्यात असावा, कुठल्या निवडणूक
<laughs>
अधिकारी जी मुख्य निवडणूक
निवड प्रक्रियेमध्ये समितीमध्ये
हा, तर ते नाही. विरोधक एक आहे, त्याला काय, त्याला हे सगळे थंपिंगणे आहेत 2-3 जण, ते विरोधकाचं काय म्हणणं ऐकलं, त्या किती बोंबलला तरी त्याचा ऐकतील का?
बरोबर.
तो सदस्य असू नाही तर काय असू, ते ऐकतील का? तर एक त्यात सदस्य हा ह्याचा असावा, हे जे म्हणणं होतं ते अगदीच रास्त आहे की निवडणूक आयोगाच्या सदस्यपदी एक न्यायाधीश असावा, एक विरोधी सदस्य असावा आणि एक केंद्रीय मंत्रिमंडळातला जो प्रतिनिधी असतो तो असावा, की जेणेकरून हे सर्वांना विश्वासात घेऊन हे काम होतंय. तर आता हे सर्वांना विश्वासात घेऊन कोणाचा विश्वास आहे त्याच्यावर? हे एकतर्फी चाललेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं तुम्ही म्हणताय की महाराष्ट्रातल्या आता मुंबईची निवडणूक ही काय निपक्षपातीपणे होईल असं काय?
निवडणूक
आत्ताच निकाल सांगू का निवडणुकीचा?
सांगा की निकाल काय तुम्हाला
मुंबईच्या निवडणुकीचा निकाल जर मी सांगायचं म्हटलं तर ठाकरेंना हे चुना लावल्याशिवाय चुना आयोग राहणार नाही असं माझं एक म्हणजे अगदी कितीही गर्दी झाली, मराठी भाषिकांच्या नावाने कितीही एकत्रीकरण करायचा प्रयत्न केला, आता एक दिसतील तुम्हाला, परंतु निकालात मात्र सगळे बदल तुम्हाला म्हणजे ड्रास्टिक तुम्हाला चेंज दिसेल असं मला खात्रीने वाटते.
बर. अच्छा.
कारण आताची सगळी निवडणूक प्रक्रिया, निवडणुकीचे निकाल आतापर्यंतचे सगळे बघता हे होऊ शकतं, म्हणजे हे होणार नाही असं नाही.
बर.
मुंबईतली निवडणूक, साताऱ्यातली निवडणूक कधी हॅक होईल काय सांगता येत नाही.
बर.
म्हणजे खरा तिथं इथं आपलं सुद्धा हे बोलणं हॅक होऊन तिकडे जाईल.
<laughs>
त्यामुळं जपून वागत जा ह्याच्यावर, बोलत जा.
नाही, आपण जे संविधानाने अधिकार दिलाय त्यानुसार आपण आपलं बोलत राहायचं.
आणि
मग आता त्याचा ते काय वापर करतील, शुक्ल काष्ट लागतील आता ते.
आपल्या माग तथागत गौतम बुद्धांचा शिल्प आहे आणि त्यांच्या अहिंसेचा, शांततेचा मार्ग आपण नेहमीच अवलंबतो.
हो, ताकद आहे,
तोच संविधानाचा मार्ग आहे, तोच आपल्याला विजयी पथाकडे नक्कीच नेऊ शकेल.
बरोबर.
त्यामुळं आत्ता म्हणजे त्यांना आत्ता विजय होईल असं वाटेल, परंतु भविष्यात त्यांना त्याचा तितकाच तोटा होणार आहे एवढं मात्र नक्की.
हो.
आत्ता ते ह्या निवडणुकीत बिहारमध्ये जसं मतचोरी करून नाही तर EVM hack करून हे केलं. कारण तुम्हाला सांगतो, मी कालच एक आकडेवारी वाचत होतो की निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार बिहारमध्ये 66.69% मतदान झालेलं आहे.
हो.
परंतु
हो.
आता जी आकडेवारी जाहीर केलेली आहे त्यांनी, त्याच्यानुसार 100%च्या पेक्षा जास्त वरती जातीये.
हो. जास्त होत. हो, बरोबर.
ही म्हणजे हे कशाचं द्योतक आहे? म्हणजे कुणी तुम्ही पेपरला वाचा, इलेक्ट्रॉनिक मीडियाला बघा, कुठल्याही त्यांच्या वेबसाईटला बघा, नाही तर ती वेबसाईट मधनं सुद्धा काढून टाकतील, आपण बघतो काय सांगता येत नाही त्यांचं.
<laughs>
त्यामुळं काही करू शकतात हे, काहीही करू शकतात, एवढं मात्र नक्की.
बरोबर. बरोबर. बरोबर.
खरात साहेब, बिहारची निवडणूक ही म्हणतात की जंगलराज होतं, हे जंगलराजपेक्षा भयानक आहे.
हा. हा. हा.
हे महादरोडेखोरांचं राज्य तिथं विजयी होऊन आलेलं आहे असं म्हटलं पाहिजे.
हो. बरोबर. मतांवरच दरोडा घातला.
मतांवरच दरोडा टाकलाय त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने.
बरोबर. लोकशाहीच्या मार्गाने.
हा,
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही छान विश्लेषण केलं. म्हणजे बिहारचं इलेक्शन झालं, त्याच्याबरोबर महाराष्ट्राचं झालं आणि आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं इलेक्शन येऊ घातलेलं आहे आणि तुम्ही असं म्हणताय की चुना आयोग, जो चुनाव आयोग आहे ते चुना आयोग काय चुना लावेल आणि डॅस्ट्रॅक्ट पद्धतीने ड्रॅस्टॅक्टली निकालामध्ये बदल दिसतील मुंबईसारख्या महत्वाच्या निवडणुकांमध्ये सुद्धा, ही तुम्ही भीती व्यक्त केलेली आहे आणि हे फारच चिंताजनक आहे.
इथंच घालतात ते. हा, बदल घडू, ही
लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. तुम्ही लय भारीशी चर्चा केली त्याबद्दल तुमचे आभार.
भीती खरी होऊ नये असं मला वाटतंय, पण ती काय सांगता येत नाही.
वाटतंय हा सांगताय.
धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.